नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. पूजा फालक यांच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही निघालेले आहे वेल्हाळा. वेल्हाळा हे गाव भुसावळपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण पोहोचलेले आहे वेल्हाळा श्री कपिलेश्वर महादेव मंदिर वेल्हाळा येथे. येथे आपण बघणार आहे अतिशय प्राचीन काळातील हे मंदिर आहे. अगदी कोरीव काम केलेलं आहे दगडांमध्ये. आपण आता दर्शन घेणार आहे नंदी महाराजांचे. हे बघा, आणि आपल्याला मंदिर दिसत आहे. अतिशय प्राचीन काळातील मंदिर आहे आणि कुठल्याही प्रकारचे सिमेंटचे बांधकाम नाही केलेले आहे. अगदी भिंतीमध्ये कोरीव काम केलेलं आहे, दगडांमध्ये कोरीव काम केलेलं आहे. आणि आता आपण दर्शन घेणार आहे महादेवाचे. हे बघा, मी तुम्हाला दाखवलेलं आहे, आतील मंदिर आहे हे महादेवाचे मंदिर, अतिशय सुंदर. आणि आता आम्ही पोहोचलेले आहे तलावावरती. इथे वेल्हाळा येथे हे तलाव अतिशय सुंदर असं तलाव आहे आणि या तलावाचा जो आकार आहे तो भारताच्या नकाशाचा आहे. आपण जर ड्रोनने व्हिडिओ घ्याल घ्याल तर तो आपल्याला भारताच्या नकाशासारखा दिसेल. आणि आता आम्ही निघालेले आहे या तलावाचे जिथे पाणी पडते तिथे अतिशय सुंदर असा धबधबा आहे. आम्ही सुद्धा तो बघण्यासाठी आता तिकडे जात आहे. आणि तुम्हीही जवळपास असाल तर नक्की आवर्जून इथे फिरायला येऊ शकता. अतिशय सुंदर असा धबधबा आहे आणि खूप थंड वातावरण आहे. खूप छान मन प्रसन्न होते इथे आल्यावरती. आणि माझी व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो सबस्क्राईब करा. एक मराठी मुलगी प्रयत्न करत आहे तर तिला नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.